जय भीम मित्रांनो.
एका खास विषयावर बोलणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे ती आपल्याला थेट त्या क्षणाकडे नेते, वैशाख पौर्णिमेला बोधिवृक्षाखाली, जिथे सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली.
buddha म्हणून आपण ज्यांना ओळखतो.
बरोबर. पण तेव्हा त्यांना जे कळलं ते फक्त त्यांच्यापुरतं नव्हतं. आपल्या स्रोतांमध्ये म्हटलंय की ते होतं मानवी अस्तित्वाचं एक मूलभूत satyadarshan.
satyadarshan, हो.
तर आज आपण याच स्रोतांच्या आधारे जरा खोलवर बघूया की हे satyadarshan नक्की काय आहे आणि बुद्धांनी अनुभवलेले ते ज्ञानाचे किंवा आत्मजागृतीचे चार टप्पे कोणते आहेत. स्रोतांमध्ये एक गोष्ट परत परत येते की प्रत्येक गोष्ट सतत बदलतीये, एका मोठ्या प्रक्रियेचा भाग आहे.
अगदी. आणि हा बदल फक्त भौतिक नाही.
नाही, मानसिक पातळीवरही तो सतत चालू आहे, नाही का? तर या बदलाच्या पार्श्वभूमीवर स्वतःला ओळखण्याचा हा प्रवास कसा असतो हे समजून घ्यायचा आपला प्रयत्न राहील.
बरोबर. आणि हे सुरुवातीला स्पष्ट करूया की हे satyadarshan म्हणजे काही गूढ शक्ती मिळवणं किंवा चमत्कार करणं असं काही नाहीये.
अच्छा.
हा शब्द एका गहन आकलनाकडे निर्देश करतो, म्हणजे स्वतःच्या अस्तित्वाबद्दलची, जगाच्या अस्तित्वाबद्दलची एक खोल प्रत्यक्ष अनुभवातून आलेली समज.
अनुभवातून आलेली समज.
हो, आणि ही एका झटक्यात येत नाही. आपल्या स्रोतांमध्ये जसं वर्णन आहे, हा एक प्रवास आहे, चार टप्प्यांमधून हळूहळू उलगडणारा.
चार टप्पे कोणते आहेत ते?
पहिला म्हणजे संकल्पना आणि विचार, म्हणजे अगदी मुळापासून प्रश्न विचारायला सुरुवात करणं. दुसरा आहे प्रतीक, म्हणजे अमूर्त सत्याला मूर्त रूपात बघणं.
अच्छा, प्रतीकांमधून समजून घेणं.
तिसरा टप्पा म्हणजे आचरण, जे समजलंय ते जगण्यात आणणं. आणि चौथा, शेवटचा टप्पा म्हणजे मौन, शब्दांच्या पलीकडचा अनुभव.
वा, म्हणजे विचार, प्रतीक, आचरण आणि मग मौन.
हो, आपण या प्रत्येक टप्प्याबद्दल जरा विस्ताराने बोलूया.
नक्कीच. चला तर मग पहिल्या पायरीपासून सुरू करू. संकल्पना आणि विचार, म्हणजे सुरुवात होते अगदी साध्या पण खोल प्रश्नांनी.
हो, माणूस स्वतःलाच विचारायला लागतो, मी कोण आहे, माझं अस्तित्व काय आहे, हे सगळं तशासाठी.
आणि खरं सांगायचं तर आजच्या जगात जिथे आपलं लक्ष सतत बाहेर असतं, तिथे स्वतःला असे प्रश्न विचारणंच खूप मोठं आहे.
अगदी. हे प्रश्न आपल्याला बाहेरच्या कोलाहलातून आतल्या जगात घेऊन जातात.
पण हे प्रश्न वरवरचे नसतात ना? म्हणजे मी कोण विचारताना फक्त नाव किंवा नोकरी नाही.
नाही, अजिबात नाही. स्रोत सांगतात की हा प्रश्न थेट अस्तित्वाच्या मुळाला हात घालतो. आपली ओळख काय आहे? शरीर, विचार, भावना, पद हे सगळं तपासणं सुरू होतं.
म्हणजे स्वतःची रचना समजून घेण्याचा प्रयत्न.
बरोबर. अंधाऱ्या खोलीत जणू पहिली पणती लावावी तसं प्रकाशाची सुरुवात इथून होते.
आणि मला स्रोतांमधलं एक वाक्य आठवतंय, योग्य विचार केल्याशिवाय योग्य दर्शन होत नाही. म्हणजे सत्य समजायला आधी योग्य विचार हवा. पण योग्य विचार म्हणजे काय? फक्त विचार करत बसणं? जाणीवपूर्वक चिंतन.
हो, आपले विचार कुठून येतात, कशावर आधारित आहेत, आपल्या प्रतिक्रिया कशा ठरतात, राग, द्वेष, लोभ का येतो, हे सगळं बघणं हे आत्मनिरीक्षण आहे.
म्हणजे ही एक सक्रिय प्रक्रिया आहे.
अगदी. आणि आव्हान हेच आहे की मन भरकटतं खूप. त्याला एका विचारावर टिकवून ठेवणं हेच काम आहे. ही पहिली पायरी सोपी नाही, पण याशिवाय पुढचा प्रवास सुरूच होत नाही.
बरोबर. ही झाली विचारांची मशागत. आता दुसऱ्या टप्प्याकडे जाऊया, प्रतीक. हा मला खूप इंटरेस्टिंग वाटतो. अमूर्त सत्य समजायला मूर्त गोष्टींचा आधार घेणं.
हो.
स्रोतांमध्ये कमळाच्या फुलाचं उदाहरण आहे. चिखलात उगवूनही निर्मळ राहणारं. हे प्रतीक इतकं महत्वाचं का मानलं जातं?
प्रतीकही भाषेच्या पलीकडे जाऊन बोलतात. आता कमळाचं बघा ना, चिखल म्हणजे काय? तर आपल्या आयुष्यातल्या अडचणी, दुःख, मोह, द्वेष हा सगळा चिखल.
ज्यात आपण सगळेच असतो कधी ना कधी.
हो, पण कमळ याच चिखलात उगवतं, वाढतं, वर येतं आणि पाण्यावर त्या चिखलाच्या पातळीच्या वर येऊन उमलतं.
आणि ते स्वतःला अलिप्त ठेवतं, नाही का? पाकळ्यांवर पाणी थांबत नाही.
अगदी बरोबर. इथे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे परिस्थिती कितीही वाईट असली तरी आपल्या आतून वर येण्याची, फुलण्याची क्षमता आहे.
आणि दुसरी?
दुसरी म्हणजे त्यातून बाहेर पडल्यावरही त्या अनुभवांना किंवा मोहांना न चिकटता अलिप्तपणे, निर्मळपणे जगता येतं. प्रतीकं अशा प्रकारे अवघड कल्पना सोप्या करून दाखवतात.
त्या आपल्याला दाखवतात शब्दांत न सांगता येणारं सत्य.
हो, या टप्प्यावर माणूस जगाकडे फक्त वस्तू किंवा घटना म्हणून बघत नाही, तर त्यामागचे अर्थ शोधू लागतो. निसर्गात, कलेत, कथांमध्ये त्याला सत्याची झलक दिसते.
खरंय. प्रतीकांमुळे एका वेगळ्याच पातळीवर गोष्टी कळायला लागतात. पण फक्त विचार करणं किंवा प्रतीकांमधून अर्थ समजून घेणं पुरेसं आहे का?
नाही. आणि म्हणूनच तिसरी पायरी येते, स्वतःचं आचरण.
स्रोतांमध्ये याला धम्माचं आचरण म्हटलं आहे. याचा नेमका अर्थ काय?
हा खूप महत्वाचा टप्पा आहे. इथे ज्ञान आणि कृती एकत्र येतात. पहिल्या दोन टप्प्यात जे काही कळलं, जे आकलन झालं,
म्हणजे स्वतःबद्दलचे विचार, जगाकडे बघण्याची नवी दृष्टी.
हो, ते सगळं आता प्रत्यक्ष जगण्यात आणायचं. धम्म म्हणजे इथे कुठला धर्म नाही, तर सत्य जगण्याचा मार्ग. म्हणजे करुणा, मैत्री, संयम, प्रामाणिकपणा, सजगता.
ही मूल्य फक्त बोलायची नाहीत, तर
तर ती आपल्या प्रत्येक कृतीतून, निर्णयातून, नात्यातून दिसायला हवी.
मला ते वाक्य आठवलं, जो जाणतो तो बोलत नाही आणि जो बोलतो तो करतो. याचा संबंध इथेच आहे का? म्हणजे खरं ज्ञान कृतीतून दिसतं.
हो, बऱ्याच अंशी तसंच. ते विधान जरा टोकाचं वाटेल, पण त्याचा अर्थ खोल आहे. केवळ बौद्धिक समज म्हणजे ज्ञान नाही.
खरं ज्ञान तेव्हाच पूर्ण होतं जेव्हा ते आपल्या स्वभावाचा भाग बनतं. आपण दयाळूपणाबद्दल खूप बोलू शकतो, पण प्रत्यक्षात गरज असताना काय करतो? रागावर नियंत्रण ठेवायचं माहीत असतं, पण प्रत्यक्ष भांडणात संयम राहतो का? ही तिसऱ्या टप्प्याची कसोटी आहे.
म्हणजे इथे ज्ञानाची खरी परीक्षा होते. आपण जे समजलो ते खरंच मुरलंय का आपल्यात, हे वागण्यातून कळतं.
हो, म्हणता येईल तसा. पण ही परीक्षा बाहेरून कुणी घेत नाही, आपली आपल्यालाच द्यायची आहे. आणि याचं सौंदर्य असं आहे की इथे अमूर्त वाटणारं सत्य आपल्या जगण्याचा भाग बनतो.
ज्ञान जिवंत होतं.
अगदी. ते केवळ डोक्यात राहत नाही, ते आपल्या रक्तात, आपल्या जगण्यात उतरतं. स्रोतानुसार इथेच खरं आंतरिक परिवर्तन सुरू होतं.
हे खरंच खूप खोल आहे. विचारांपासून सुरू झालेला प्रवास प्रतीकांमधून स्पष्ट होऊन आचरणातून खरा अर्थ घेतो. आता शेवटची चौथी पायरी, मौन. हा शब्द तर सोपा आहे, पण याचा अर्थ काय? शांत बसणं?
नाही, केवळ शब्दांचा अभाव म्हणजे मौन नाही. हे त्याहून खूप पलीकडचं आहे. ही एक अशी आंतरिक अवस्था आहे जिथे विचारांची, मतांची, भावनांची जी अनावश्यक गडबड असते ना, ती शांत होते.
अच्छा.
जिथे भाषा संपते आणि अनुभव सुरू होतो. बुद्ध अनेकदा गहन प्रश्नांची उत्तरं न बोलता मौनातून द्यायचे असं म्हणतात, कारण काही सत्य शब्दात पकडता येत नाहीत, ती फक्त अनुभवायची असतात.
पण मग त्या मौनात काय असतं? ती रिकामी जागा असते का?
अजिबात नाही. हे मौन पोकळं नाही, निष्क्रिय नाही. उलट ही एक अत्यंत जागृत, सजग अवस्था आहे. ही आहे संपूर्ण स्वीकृतीची अवस्था. जगात जे जसं आहे ते तसं स्वीकारण्याची क्षमता. या अवस्थेत मी आणि माझं ही जी भावना आहे, जी आपल्या अनेक दुःखांचं मूळ असते, ती हळूहळू विरघळायला लागते. द्वैत संपतं.
द्वैत संपतं म्हणजे मी विरुद्ध जग असं काही राहत नाही.
बरोबर. चांगलं वीस वाईट, आपलं वीस परकं हे भेद गळून पडतात. ही एक ऐक्याची अनुभूती आहे.
जिथे वेगळेपणाची भावना नसते.
अगदी. जिथे व्यक्ती स्वतःला या विश्वाचाच एक अविभाज्य भाग म्हणून अनुभवते. इथे शब्दांची गरज उरत नाही, कारण अनुभव थेट असतो. ही शांतता ज्ञानाने, करुणेने, समाधानाने भरलेली असते.
जिथे प्रश्नच उरत नाहीत.
कारण उत्तरं जगण्याचा भाग बनलेली असतात. हेच सत्यदर्शनाचं शिखर म्हणता येईल, जिथे माणूस आपल्या मूळ, शांत, आनंदी, जागृत स्वरूपाशी एकरूप होतो. हीच खरी बुद्धत्वाची अनुभूती असं स्रोत सांगतात.
अप्रतिम. तर आपण या स्रोतांच्या आधारे पाहिलं की मानवी अस्तित्वाचं सत्य किंवा बुद्धत्व हे काही बाहेर शोधायचं नाहीये.
नाही, तो आतला प्रवास आहे.
हो, जो सुरू होतो स्वतःला प्रश्न विचारण्याने, म्हणजे विचार. मग तो प्रतीकांमधून अधिक स्पष्ट होतो, आचरणातून जिवंत होतो आणि शेवटी शब्दांपलीकडच्या मौनाच्या अनुभवात पूर्ण होतो. आणि ते शेवटचं वाक्य आठवतंय परत, जेव्हा हा प्रवास पूर्ण होतो तेव्हा मानव देव होत नाही, तो बुद्ध होतो.
पण बुद्ध होणे म्हणजे स्रोतांनुसार स्वतःच्या मूळ स्वरूपाला ओळखणे.
बुद्ध म्हणजे जागलेला.
जागलेला.
हो, ज्याच्या आतला अज्ञानाचा अंधार संपलाय आणि ज्ञानाचा प्रकाश आहे. ही स्वतःच्या पलीकडे जाण्याची नाही, तर स्वतःच्याच केंद्रात येण्याची अवस्था आहे. यात बाह्यशक्ती नाही, तर आंतरिक स्पष्टता, करुणा आणि शांती आहे.
म्हणजे काहीतरी बनण्याऐवजी जे आहोत तेच पूर्णपणे होणं.
अगदी तसंच. आणि या चार टप्पे बघितले की लक्षात येतं, हा फक्त बुद्धांचा प्रवास नाही. हे तत्वज्ञान, हा मार्ग प्रत्येकासाठी खोला आहे.
खरंय.
आपण सगळेच नकळतपणे या टप्प्यांवर असतो कुठेतरी. कधी विचारात असतो, कधी एखाद्या प्रतीकातून काहीतरी कळतं, कधी जाणीवपूर्वक चांगलं वागतो, तर कधी शांत क्षणात आपल्याला आपल्या अस्तित्वाची झलक मिळते.
हां, एक स्वतःला समजून घेण्याचा नकाशा आहे जणू.
हो, सुरुवात प्रश्नांनी होते आणि शेवट अनुभवाच्या शांततेत होतो.
खरंच, या चर्चेतून विचारांना एक नवी दिशा मिळाली. सत्यदर्शनाचा हा प्रवास केवळ बौद्धिक नाही, तर तो अनुभवात्मक आहे, आपल्याला बदलणारा आहे.
हम्म.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय. आजच्या जगात जिथे इतका गोंधळ आहे माहितीचा, आवाजाचा, तिथे आपण स्वतःसाठी आत डोकावण्यासाठी किती वेळ देतो?
महत्वाचा प्रश्न आहे.
आपल्या रोजच्या धावपळीत विचारांसाठी किंवा फक्त काही क्षण शांत बसण्यासाठी, म्हणजे त्या चौथ्या पायरीच्या दिशेने पाऊल टाकायला आपण जागा कशी निर्माण करू शकतो? आणि या चार पायऱ्यांमधून विचार, प्रतीक, आचरण आणि मौन, सध्या आपल्या जगण्यात कोणती पायरी जास्त महत्वाची किंवा कदाचित जास्त आव्हानात्मक वाटते, यावर विचार करायला हरकत नाही.